राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी CSMT ते बदलापूर लोकल ट्रेननं प्रवास केलाय आणि यावेळी त्यांनी डब्यामधील महिलांशी संवाद सुद्धा साधलाय.
आणि फुल टाइम
तर ही दृश्य आपण पाहतोय मुंबई लोकलमधली. अदिती तटकरे यांनी लोकलमधून प्रवास केलाय आणि जे नागरिक आहेत त्यांच्याशी बातचीत सुद्धा केली. तर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत अदिती तटकरे आणि त्यांनी CSMT ते बदलापूर असा लोकल ट्रेननं प्रवास केलेला आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय त्यांच्याबरोबर सिक्युरिटी सुद्धा आहे आणि त्यांनी नागरिकांसोबत संवाद साधलेला आहे. बदलापूरपर्यंत त्यांनी हा प्रवास केला आहे आणि स्टेशनला प्लॅटफॉर्मवर उतरल्यावर त्यांचं जंगी स्वागत सुद्धा करण्यात आलं आहे.